महाराष्ट्र शासनाने हा जो जी आर आहे, शासन निर्णय क्रमांक सी एल एस दोन हजार पंचवीस प्रकरण क्रमांक तीनशे पासष्ट म तीन मदत एक, हा जी आर काढून नांदेड जिल्ह्यातल्या तमाम पूरग्रस्त शेतकऱ्यांचा एका प्रकारचा थट्टा केलेला आहे. आणि ही थट्टा म्हणून याचा तीव्र निषेध म्हणून आम्ही आज सगळे शेतकरी पुत्र शेतकरी मुखेड तालुक्यातील आम्ही मुखेड तहसील कार्यालयासमोर या जी आर ची होळी करण्यासाठी जमलो आहोत. आमचं एक सांगणं आहे की नांदेड जिल्ह्यापासून नांदेड जिल्ह्यापासून ह्या भीषण पूर परिस्थितीची सुरुवात झालेली असताना हसनाळ येथे पाच ते सहा लोक पुरामध्ये मयत झालेले होते. शेकडो हजारो जनावर दगावले, हजारो लाखो हेक्टर पिके नुकसान झाले म्हणून तुम्हीच आपले मदत प्रशासनानं जाहीर केलं. हजारो एकर जमीन खरडून गेली, होत्याचं नव्हतं झालं, अनेकाचे संसार राख रांगोळी झालेली आहे, उद्ध्वस्त झालेले आहेत. तसे असताना कालच्या जे जी आर मधून नांदेड जिल्ह्याला वगळते हे शोकांतिका आहे आणि या सरकारचा आम्ही तीव्र शब्दामध्ये निषेध करतो. आणि जो कोणी हा निर्णय काढलेला आहे त्या अधिकाऱ्याला पहिलं तर सस्पेंड केलं पाहिजे. कारण का की महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री महोदय म्हणतात की सर्वाधिक नुकसान नांदेडचं झालेलं आहे. मग नांदेडचं नुकसान झालेलं आहे साहेब, तर तुमचा जे कोणता अधिकारी जी आर काढलाय तो का दारू पिऊन होता का, की तो कोण्या अवस्थेमध्ये होता? कारण का नांदेड दिसलं नाही का? तर आम्ही नम्रपूर्वक हात जोडून विनंती करतो सरकार मायबापाला, आता हात जोडतो पण पुढल्या वेळेस रूम न धरतो, कारण का की आमच्या भावनाशी तुम्ही खेळू नका. एवढं मोठं नुकसान झालं आहे, तुम्ही कर्जमाफीच्या विषयाला बगल दिला, कर्जमाफीच्या विषयाला बगल देऊन हेक्टरी पन्नास हजार मागणी असताना तुम्ही आमची फक्त सतरा हजारावर बोळवण केला, ते पण पहिले ती पूर्वीची मदत इन्क्लूड धरून बाकीची मदत देणार आहात, त्या बी मदतीपासून आमच्या नांदेडकरांना वगळलात. हे कुठेतरी आमच्यावर होणारा वारंवार अन्याय थांबला पाहिजे. आणि हा जो शासन निर्णय आहे याचा आम्ही निषेध म्हणून याचा आज होळी करत आहोत. आणि महागला जो शासन निर्णय झालेला आहे या शासन निर्णयामध्ये तात्काळ आपण शुद्धीपत्रक करावं. तो शासन निर्णय क्रमांक सी एल एस दोन हजार पंचवीस प्रकरण क्रमांक दोनशे पंचवीस भाग सहा मत सहा हा माननीय मुख्यमंत्री महोदयांना मी मीडियाच्या माध्यमातून सांगू इच्छितो की हा तात्काळ तुम्ही शुद्धीपत्रक करून नांदेड जिल्ह्याचा तात्काळ आजच्या आज समावेश करावा, अन्यथा उद्या आम्ही मंत्रालयामध्ये उड्या मारून जीव देणार आहोत. मी सगळे शेतकरी पुत्राच्या वतीने तात्काळ आम्ही आज मुंबईकडे मुंबईकडे कूच करणार आहोत.
विशेष पॅकेज पासून वंचित ठेवणाऱ्या सरकारचं करायचं काय? विशेष पॅकेज पासून वंचित ठेवणाऱ्या सरकारचं करायचं काय? निषेध असो, निषेध असो, निषेध असो, निषेध असो.
तरी मुखेड तालुक्याचा नांदेड जिल्ह्यात जे शेतकऱ्या संतापाचं वातावरण पसरलेलं आहे याचा कुठेतरी शासनानं गंभीर विचार करावा. आम्ही माननीय तहसीलदार साहेबांना तात्काळ आम्ही प्रधान सचिवांना बोलण्यासाठी विनंती करणार आहोत. आजच्या आज तात्काळ जी आर बदलावा, नाहीतर आम्ही सगळे शेतकरी पुत्र उद्या मंत्रालयाकडे कूच करणार आहोत. हे सरकारने ध्यानात ठेवावं आणि आम्ही लागलीच या जी आर ची निषेध म्हणून होळी करणार आहोत.